ना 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 ना. आज रविवारचं आहे ना, अर्धा किलो चिकन, एक एक क्वार्टर, नाहीतर गणप्या भेटलं तर दोघात एक असली तरी चलत आहे.
काय करावं मला तेच कळत नाही.
आईला मास्तर आलंय चांगल्या कामाला मांजर आडव.
संजय रावांनी माझ्याकडनं हजार रुपये घेतले, त्याला दीड महिना झाला. आज मी काही ह्यांना सोडत नाही. संजय राव, अं, संजय राव, संजय राव, ओ संजय राव.
कोण मास्तर आहेत काय?
वहिनी.
आ, बोला ना मास्तर.
अरे बापरे वहिनी, अहो तुम्ही तर आजारी दिसताय आणि तुमच्या आवाजाला काय झालंय?
आ, घसा बसलाय ना, आणि सकाळपासून नुसती दात दात परसकड होते मास्तर.
जिथं तिथं यांचीच हवा, अस्सल gawran meva मेवा, gawran meva, gawran meva, gawran meva, gawran meva.